शहापूर हायस्कूल शहापूरमध्ये मिशन झिरो ड्रग्ज कार्यशाळा संपन्न. विद्यार्थ्यांच्यामध्ये संस्कारक्षम वयामध्ये चांगल्या सवयी, चांगले आचार विचार, चांगल्या प्रवृत्ती निर्माण करण्यासाठी आणि भावी समाज मार्गभ्रष्ट होऊ नये म्हणून शाळा कॉलेजमध्ये व्यसनमुक्तीवर आधारित उपक्रम राबवावे लागतात, असे विचार जयवंतराव आवळे शिक्षण प्रसारक मंडळ संचलित शहापूर हायस्कूल शहापूरमध्ये शहापूर पोलीस ठाणे, उपप्रादेशिक परिवहन कार्यालय इचलकरंजी, लॉयन्स क्लब व शहापूर हायस्कूल शहापूर यांच्या संयुक्त विद्यमाने मिशन झिरो ड्रग्ज कार्यशाळा कार्यक्रमात पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांनी बोलताना मांडले. तर सहाय्यक परिवहन अधिकारी विजय इंगवले यांनी आपल्या मनोगतात मातीशी ज्यांचं नातं अतूट आहे ते समाजाचा, गावांचा व देशाचा आधार बनतात, हे उदाहरण देऊन पटवून सांगितले. कार्यक्रमाला ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या व कवयित्री श्रीमती वैशालीताई नाईकवडे लाभल्या होत्या. त्यांनी आजची मुले व पालक, त्यांच्या अपेक्षा, आशा, आकांक्षा व व्यसनाधीनता याविषयी आपले मौलिक विचार व्यक्त केले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रशालेचे मुख्याध्यापक एच आर कांबळे सर होते. या कार्यक्रमास पोलीस उपनिरीक्षक श्रीकृष्ण दरेकर, लॉयन्स क्लबचे अध्यक्ष संदीप सुतार, मोटार वाहन निरीक्षक स्वरूपा नांगरे मॅडम, क्लबचे प्रशासक लिंगराज कित्तुरे, सदस्य अरुण लाड, निर्भया पथकाच्या वेदिका पाटील, महादेवी पुजारी, गजानन शिरगावे, गोपनीय पोलीस अधिकारी शशी धोणे, प्रशालेचे पर्यवेक्षक बी बी पाटील तसेच शिक्षक, शिक्षिका व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी स्वागत व प्रास्ताविक ए के कांबळे सर यांनी केले, तर आभार ए जी खटावकर सर यांनी मानले.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.